ग्लोबल रिपोर्टमध्ये सुरुवातीला बातमी आहे ती गाझामधून. गाझावासियांच्या मागचं विघ्न काही केल्या संपत नाहीये. 2025 साल उजाडलं तेव्हा युद्धविरामाच्या वाटाघाटी यशस्वी झाल्या आणि गाझावासियांनी सुटकेचा निश्वास सोडला. 15 महिन्यानंतर घरी परतताना त्यांचा आनंद गगनात मावत नव्हता. मात्र हा आनंद अगदीच अल्पकाळ टिकला. 1.5 महिन्याच्या युद्धविरामानंतर पुन्हा हल्ल्यांना सुरुवात झाली आणि सुरू झाला गाझावासियांचा पुन्हा तोच जगण्याचा संघर्ष. पाहूया एक रिपोर्ट. मोठ्या आशेनं घराकडे परतलेले हे गाझावासीय. शहर, घरं उद्ध्वस्त झाली असली तरी पुन्हा नव्यानं उभं राहण्याची उमेद त्यांच्यात होती. मात्र ही स्वप्न फार काळ टिकली नाही. युद्धविराम 1.5 महिनाच टिकला आणि हल्ल्यांना अर्थात युद्धाला पुन्हा सुरुवात झाली. गाझावासीय पुन्हा संघर्षाच्या गर्तेत लोटले गेले. आंतरराष्ट्रीय मदतही थांबली. जीवनावश्यक वस्तूंचा पुन्हा तुटवडा जाणवू लागला. पुन्हा तीच भूक तहान, तीच बेरोजगारी, आरोग्याची तीच हेळसांड. अन्नासाठी तर रोजच मारामार. मध्य गाझामध्ये धर्मादाय स्वयंपाकगृहाबाहेर पुन्हा अशी अन्नासाठीची चढाओढ दिसू लागली आहे. कित्येक तास रांगेत उभं राहिल्यानंतर कसंबसं हातातल्या पातेल्यात थोडंफार अन्न पडतं. या रांगांमधून लहानांपासून वृद्धांपर्यंत सारेच उभे असतात आणि तासनतास रांगेत उभं राहिल्यानंतर पदरी काय पडतं तर केवळ 2 चमचे भात. काहींना तर भात प्लास्टिकच्या पिशवीतून भरून घ्यावा लागतो.
आमच्याकडे ना पीठ आहे, ना गॅस, ना लाकूड. सगळं काही महाग झालंय आणि खिशात तर पैसेही नाहीयेत. माझा नवरा तर घरी बसलाय, बेरोजगार आहे. माझी मुलं आणि मी या चॅरिटी किचनमध्ये रोज अन्न मिळवण्यासाठी येतो.
इथं ना खायला अन्न ना प्यायला धड पाणी. रस्ते बंद केले. तुम्ही पाहू शकता की भाज्या मिळणंही कठीण झालंय. आम्हाला तर गेलं 1.5 वर्ष भाज्या मिळालेल्याच नाहीत. माझी मुलं आणि मी कसंबसे अल मुघारकामधून मृत्यूच्या दाढेतून आलो. तिथे तर काहीच नाही, घरं नाहीत की साधं झाडही नाही आसऱ्यासाठी. सगळं काही नेस्तनाबूत झालंय. आम्ही या परिस्थितीला आता पुरते कंटाळून गेलो.
عشان احصل على صحن الطبيخ شفتني باجي من 5:30.
दरम्यान पुन्हा हल्ले सुरू झाल्यानं अन्न, इंधन, इतर जीवनावश्यक वस्तूंची मदतही थांबली आहे. याचा परिणाम नागरिकांनाच भोगावा लागतोय. प्रत्येक वस्तूचा तुटवडा जाणवू लागलाय. त्यातच लोकांकडे नोकरीही नाही, उत्पन्नाचं कोणतंही साधन नागरिकांकडे राहिलेलं नाही. त्यामुळे जर गाझामधल्या सार्वजनिक स्वयंपाकघरातून अन्न मिळेनासं झालं तर मृत्यू असाही येईलच अशी भावना गाझावासीय व्यक्त करतायत. मी तर पूर्णपणे या सार्वजनिक किचनवर अवलंबून आहे. जर हे बंद झालं ना तर माझी मुलं आणि मी मरून जाऊ. माझ्याकडे कोणतंही उत्पन्न नाही आहे. माझ्या अन्नाचा हिस्सा मिळवण्यासाठी मी रोज पहाटे 5:30 वाजता इथं येऊन उभी राहते. तर गाझाच्या दक्षिण भागातील खान युनुस इथंही हीच स्थिती आहे. सार्वजनिक स्वयंपाकघराबाहेर रोजच सकाळी लांबच लांब रांगा पाहायला मिळत आहेत. लहान, वृद्ध, महिला, पुरुष असे सारेच हातात मिळेल ते भांडं घेऊन दिवसभरातील किमान एका जेवणाची सोय व्हावी म्हणून धडपडत असतात.
कधीकधी तर हे एका दिवसाचं मोफत अन्नही मिळत नाही, कारण मानवतावादी संघटनांकडून मिळणारी मदत दिवसेंदिवस आकुंचन पावू लागली आहे. कारण आहे इस्रायलकडून होणारे हल्ले आणि त्यांनी रोखलेली मदत. 2 मार्चपासून तर इस्रायलनं अन्न, इंधन आणि इतर मदत घेऊन येणारे ट्रक पुन्हा सीमेवरच रोखून धरले. संयुक्त राष्ट्रांच्या मानवाधिकारी परिषदेनं इस्रायलच्या या कृतीचा निषेधही नोंदवलाय. मात्र स्थिती काही फारशी सुधारलेली नाही. तर दुसरीकडे बाजारातही काही शिल्लक नाही. जागतिक अन्न सुरक्षा आणि संयुक्त राष्ट्रांच्या मदतीवर चालणाऱ्या बेकरी, गोदामही हळूहळू बंद होऊ लागली आहेत.
قدر على الأقل لا يسد حاجة هذه المواطنين.
आज आम्हाला केवळ 15 पातेली भातच शिजवता आला.
كثير من المواطنين يذهبون من هذا المكان لم يتلقون الطعام بسبب ازدياد السكان في هذا المكان.
हे इथल्या लोकसंख्येच्या मानानं पुरेसं नाही. अनेक जणांना तर अन्न न घेताच माघारी फिरावं लागलं. इथे दिवसेंदिवस विस्थापितांची संख्याही वाढू लागली आहे.
كثير من المواطنين يذهبون من هذا المكان لم يتلقون.
हे कमी की काय, आता रोजच्या हल्ल्यांमुळे धास्तावलेले गाझावासीय पुन्हा एकदा खान युनुसच्या आश्रयाला येऊ लागले. त्यामुळे या परिसरातील संसाधनांवर ताण येऊ लागलाय. त्यातच इस्रायलनं केलेल्या हल्ल्यांमध्ये आता खान युनुसमधले तात्पुरते तंबूही सुरक्षित राहिलेले नाहीत. इथले नागरिक निवाऱ्याशिवायच आता रोजचा दिवस ढकलतायत. काहींनी चिंध्यांपासून तंबू उभारायला सुरुवात केली आहे.
पहाटे 5 वाजता काय झालं कळलंच नाही. सगळेजण इथून तिथून पळताना मात्र दिसले. एका मोठ्या आवाजाने आम्ही जागे झालो. काहींनी सांगितलं की हल्ला झाला, ते घरांवर हल्ला करणार असं काहींनी सांगितलं. आम्ही पळालो. पुन्हा आलो तर आमचे तंबू कुठे आहेत तेही कळत नव्हतं. आता आम्ही अक्षरशः रस्त्यावर आलोत. पहा, आम्ही आता थकलोय. हे सारं कधी थांबणार? काहीतरी तोडगा काढा आता.
इस्रायली सैन्यानं रविवारी पहाटेच खान युनुसवर हल्ला चढवला होता. तिथल्या नागरिकांना हल्ल्याआधी घरं रिकामी करण्याचा इशारा देण्यात आला होता. तो इशारा मिळताच काहींनी घरं तशीच सोडून पळ काढला. मात्र पुन्हा परतल्यावर त्यांना घरांचा कोणताच ठाव ठिकाणा दिसत नव्हता. कुणाचा जीव गेला नाही इतकाच काय तो दिलासा. इस्रायलनं गाझामधील एकमेव सुरक्षित रुग्णालयालाही लक्ष्य केल्याचा आरोप होतोय. अल अहली अरब बाप्टिस्ट रुग्णालयावर हल्ला होताच तिथल्या 200 पॅलेस्टिनी रुग्णांसह काही जखमींना त्याच अवस्थेत रुग्णालय सोडावं लागलं. या हल्ल्यानंतर तर एका मुलाचा ऑक्सिजन अभावी मृत्यू झाल्याचा आरोप होतोय. या हल्ल्यात रुग्णालयातील शस्त्रक्रिया विभागासह ऑक्सिजन युनिटचं नुकसान झालंय. त्यामुळे आरोग्य व्यवस्था पूर्णपणे धोक्यात आली आहे.
इथं बऱ्याच रुग्णांवर शस्त्रक्रिया होणं बाकी आहे. लहान मुलं, महिला यांच्या काही जखमा तशाच उघड्या आहेत. अगदी हाडंही दिसत आहेत. दुर्दैवाने यांची काळजी घेण्याची आमची क्षमताही या हल्ल्यांनी प्रभावित झाली आहे.
रुग्णालयावरच हल्ला झाल्यानं रुग्णही रस्त्यावर आले. याआधी युद्धात या रुग्णालयावर हल्ला झाला होता. त्यावेळी जवळपास 500 जणांचा मृत्यू झाला होता. संपूर्ण गाझामध्ये सुमारे 34 आरोग्य केंद्र पूर्णतः किंवा अंशतः नेस्तनाबूत झाली आहेत. गेल्या 1.5 वर्षातली ही आकडेवारी आहे. तर सुमारे 50,000हून अधिक गाझावासियांनी युद्धात नाहक जीव गमावल्याचा आरोप होतोय.
जानेवारीमध्ये युद्धविरामाचा पहिला टप्पा अंमलात आल्यानंतर गाझावासियांसमोर एक आशेचा किरण निर्माण झाला. मात्र महिन्याभरातच ही आशा संपुष्टात आली, कारण अद्याप हमासनं 59 ओलिसांची सुटका केली नसल्याचा दावा इस्रायलनं केला आणि पुन्हा युद्ध सुरू झालं. त्यामुळे गाझावासीय विचित्र कात्रीत सापडलेत. एकीकडे बॉम्ब हल्ले आणि दुसरीकडे आरोग्यासह अन्न पुरवठ्याची यंत्रणाही ढेपाळू लागली आहे. त्यामुळे दोन्हीकडून मरणयातनाच नशिबी येत असल्याची खंत गाझावासीय व्यक्त करतायत. Bureau report, NDTV Marathi.